नमस्कार मंडळी, Akshay's पाऊल वाटमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि आज आम्ही आलो आहोत सातारा जिल्ह्यामध्ये असणाऱ्या स्वराज्याची चौथी राजधानी किल्ले अजिंक्यतारा या ठिकाणी, जो आहे साताऱ्यापासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर, kolhapurपासून 149, इचलकरंजीपासून 145 तर पुण्यापासून फक्त 116 किलोमीटर अंतरावर. गडाच्या मुख्य दरवाजापर्यंत आपण गाडी घेऊन येऊ शकतो. आपल्याला पाठीमागे जो हा दिसतोय तो आहे अजिंक्यतारा किल्ला आणि इथे उभारून आपण खाली बघू शकतो. इथून आपल्याला संपूर्ण साताऱ्याचे दृश्य दिसते. संपूर्ण सातारा आपण या ठिकाणाहून पाहू शकतो. किल्ले अजिंक्यताराला भेट दिल्यानंतर आम्ही निघालो कास पठाराकडे, जे अजिंक्यतारापासून आहे फक्त 26 किलोमीटर अंतरावर. अजिंक्यतारा किल्ल्यापासून कास पठारापर्यंतचा मार्ग हा संपूर्ण घाटमाथ्याचा होता. एका बाजूला डोंगर तर दुसऱ्या बाजूला खोल दरी, पण दोन्ही बाजू सुंदर असे खूप छान असे नजारे होते. जाताना रस्त्यालगत एक असे ठिकाण दिसले जिथून खोल दरी व धूम डॅमचा सुंदर असा नजारा दिसत होता. थोडा वेळ तिथं स्पेंड केला आणि निघालो कास पठाराकडे. मार्गामध्ये अनेक प्रकारचे हॉटेल्स, रेस्टॉरंट आणि स्टे अवेलेबल होते, जिथून आपल्याला दरीचा व सुंदर अशा निसर्गाचा खूप छान नजारा पाहायला मिळत होता. आणि आम्ही पोहोचलो कास पठाराजवळ, पण सध्या सीझन नसल्यामुळे कास पठारावर फुले पाहायला मिळाली नाहीत. कास पठारास भेट देण्याची उत्तम वेळ साधारण पावसाळ्यानंतर सप्टेंबर ते नोव्हेंबर असते. आता वेळ झाली होती महाराष्ट्राचे सर्वात सुंदर व सर्वांचे आवडीचे हिल स्टेशन असणाऱ्या महाबळेश्वरला भेट देण्याची.
जे कास पठारापासून 44 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आमचा प्रवास सुरू झाला धूम डॅमच्या बॅकवॉटर जवळून आणि आम्ही फायनली पोहोचलो महाबळेश्वर या ठिकाणी. पोहोचलो ती वेळ होती सनसेटची, त्यामुळे आम्ही पहिला भेट दिली सनसेट पॉइंटला, अर्थात मुंबई पॉइंटला. सनसेट एन्जॉय करण्यासाठी खूप गर्दी होती. आम्ही सर्वांनी सनसेट एन्जॉय केला आणि निघालो आज ज्या ठिकाणी स्टे करणार होतो त्या ठिकाणी. आमच्या आजच्या स्टेबद्दल आपण उद्या सकाळी बोलूच. रिसॉर्टला पोहोचल्यानंतर सर्वजण फ्रेश झालो आणि त्यानंतर गेलो महाबळेश्वर मार्केटमध्ये, ज्या ठिकाणी आम्ही भरपूर अशी शॉपिंग केली, संपूर्ण मार्केट परिसर फिरून घेतला.
ஊர் நடுவினிலோ தெருவினில் மித வெயிலினில் இத வெளிச்சத்தில் மழை வரும் என நினை தரும் என அண்டத்தின் எண்ணம் என்னென்ன என நீ அமைத்திடும் வீட்டுக்குள் உள்ள பூச்செடிகளின் பூக்களை வெல்ல சுருள் முடியுடன் இரு மகன்களை இறை வழங்கிட இமை நிறந்திட கட கடவென கவிதைகள் என கதை வளர்ந்ததும் அவர் மலர்ந்ததும் மறுமுறை.
आता भूक खूप लागली होती आणि डिनरसाठी आम्ही निवडले मार्केटमध्येच असणारे pure veg hotel, hotel Venkatesh. हॉटेलचे ॲम्बिशन खूप छान होते व जेवणही अगदी आपल्या कोल्हापूरप्रमाणे मिळाले व रेट्सही योग्य. पोटभर जेवण केल्यानंतर आता वेळ झाली आरामाची. उद्या सकाळी भेटूच संपूर्ण महाबळेश्वर एक्सप्लोअर करण्यासाठी. तोपर्यंत गुड नाईट मंडळी. आणि आता सकाळची ठीक 6:30 वाजले आहेत आणि माझ्यासोबत आहे माझा मित्र अनिकेत. आम्ही दोघे चाललो आहोत चहा घेण्यासाठी. त्याआधी तुम्हाला आजूबाजूचा सर्व परिसर, आम्ही जिथे राहिलो आहे तो कॅम्पस दाखवतो. या MTDC resort Mahabaleshwar आणि इथं बॅक साईडला ज्या दिसत आहेत त्या आहेत आमच्या रूम. ही रूम बाहेर पार्क केलेली आमची बाईक, ज्यावरून आम्ही इथंपर्यंतचा महाबळेश्वरपर्यंतचा प्रवास पूर्ण केला. आणि ही जी समोर दिसते ही आहे आमची स्टँडर्ड रूम MTDC Mahabaleshwar. आणि लकीली बघा, आम्हाला इथेही रूमचा नंबर मिळाला आहे 07, जो आहे आपल्यासाठी खूप आणि खूप लकी. पुन्हा समोर दिसते हे आहे MTDC resort Mahabaleshwar यांचे एंट्रन्स गेट. इथून आम्ही आतमध्ये प्रवेश केला आणि आमच्यासाठी रूम घेतली. रिसॉर्टचा परिसर खूप स्पेशस आहे, त्याचबरोबर क्लीन सुद्धा. या रिसॉर्टचे मोस्ट ऑफ बांधकाम हे ब्रिटिशकालीन आहे. शांत, सुंदर आणि अफोर्डेबल असे रिसॉर्ट आहे MTDC resort Mahabaleshwar. काल संध्याकाळी साधारण 6-6:30च्या दरम्यान आम्ही सर्वजण महाबळेश्वर या ठिकाणी पोचलो. त्यानंतर MTDC Mahabaleshwar या ठिकाणी स्टँडर्ड रूम घेतली, ज्याची पर डे कॉस्ट होती 2016 रुपये, ज्यामध्ये आम्हाला ब्रेकफास्ट इन्क्लुडिंग होता. आणि तोच ब्रेकफास्ट करण्यासाठी आता आम्ही निघालो आहोत. महाबळेश्वर पाचगणीची ट्रिप एन्जॉय करण्यासाठी माझ्यासोबत आहे माझी वाईफ प्रियंका आणि त्याचसोबत माझा परममित्र अनिकेत आणि गौरी वहिनी.
चला तर मग पहिल्यांदा आपण सर्वजण ब्रेकफास्टचा आनंद घेऊया. ब्रेकफास्ट अनलिमिटेड होता आणि टेस्ट पण उत्तम होती. पोटभर ब्रेकफास्ट केला आणि MTDCमधून चेकआउट करून निघालो आज ज्या ठिकाणी आमचा स्टे होणार होता त्या ठिकाणी, म्हणजेच रेनरागा रिसॉर्ट महाबळेश्वर या ठिकाणी. रेनरागा रिसॉर्टबद्दल संपूर्ण माहिती आपणास मी पुढील भागात देईनच, कारण आता आम्ही चेक इन करून बॅग्स ठेवून निघणार आहोत संपूर्ण महाबळेश्वर एक्सप्लोअर करण्यासाठी. आणि फायनली आम्ही आता एंट्री करत आहोत रेनरागा रिसॉर्टमध्ये, ज्या ठिकाणी आज आम्ही स्टे करणार आहे महाबळेश्वर या ठिकाणी. MTDCमध्ये चेकआउट केल्यानंतर चेक इनसाठी आम्ही आलो आहोत रेनरागा रिसॉर्ट महाबळेश्वर या ठिकाणी आणि हा त्यांचा बाहेरील कॅम्पस आहे. आणि आम्ही आता बघत आहोत आमची रूम, जी रेनरागा रिसॉर्टमध्ये आम्ही घेतलेलो आहोत. दादा आपल्याला रूम दाखवायला आलेले आहेत. ही आहेत आपली रूम. इकडे वॉशरूम वगैरे आहे. बघू शकता तुम्ही, हा बाल्कनी व्ह्यू आहे आपल्या रूमचा, जो रेनरागा रिसॉर्टमधून दिसतोय. मार्केट एरियापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर, बस स्टँडपासून जवळच असा हा रिसॉर्ट आहे. खूप कम्फर्टेबल वाटली रूम. आपल्याला अजून एक बाल्कनी आपल्या रूमला मिळालेली आहे. या रूमला आपल्याला अटॅच दोन बाल्कनी मिळालेल्या आहेत. सेकंड बाल्कनीमधूनही व्ह्यू बघू शकता आपण, किती छान असा आहे. रूमही बघू शकता किती स्पेशियस अँड क्लीन आहे. आपल्या मित्राची अनिकेत त्यांची रूम बघू शकता, ही खूप छान आहे. चेक इन केल्यानंतर सर्वात प्रथम आम्ही गेलो वेण्णा लेकला. त्या ठिकाणी बोटिंग केले. बोटिंगसाठी दोन ऑप्शन्स होते, एक रोईंग बोट आणि पॅडल बोट. दोन्ही बोट्स या आपणासच चालवायला लागणार होत्या आणि त्यासाठी बोटिंग चार्जेस होते पर पर्सनसाठी अर्ध्या तासासाठी 400 तर एक तासासाठी 600 रुपये. बोटिंग नंतर गेलो हॉर्स रायडिंगसाठी, जे वेण्णा लेकला लागून असणाऱ्या मैदानावर होते. हॉर्स रायडिंगसाठी कपल चार्जेस 300 रुपये, इंडिव्हिज्युअल 200 आणि स्टंट करायचा असेल तर 200 रुपये एक्स्ट्रा चार्जेस द्यावे लागत होते. आमचे हॉर्स रायडिंग कसे होते बघा.
यार मिसाले उस चले, पाँव के तले फिर दोस्त चले, कभी डाल डाल कभी बात बात में हवा पे ढूंढूं उसके निशान, सारे इश्क की छाँव चल छैया छैया सारे।
यानंतर गेलो वेण्णा लेकपासून 9 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पण एकाच ठिकाणी असणाऱ्या अशा तीन पॉईंट्सना, केट्स, निडल आणि इको पॉईंटला. यानंतर गेलो काहीच अंतरावर असणाऱ्या एल्फिन्स्टन पॉईंटला.
यानंतर गेलो एल्फिन्स्टन पॉईंटपासून 2 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सावित्री पॉईंटला. सावित्री पॉईंट आणि कॅसल रॉक पॉईंट हे एकमेकांना लागूनच आहेत. सावित्री पॉईंटमधून एंट्री करून आपण एक्झिट कॅसल रॉक पॉईंटपासून घेऊ शकतो. यानंतर आपण भेट देणार आहोत सावित्री पॉईंटपासून 750 मीटर अंतरावर एकाच ठिकाणी असणाऱ्या अनेक पॉईंट्सना. हे पॉईंट्स एकमेकांना लागून असल्याने आपण गाडी एका ठिकाणी पार्क करून हे सर्व पॉईंट चालत पाहता येतात. रस्त्याच्या दोन्ही बाजूस खरेदीसाठी अनेक स्टॉल लागलेले आहेत. आपल्या समोर हा जो दिसत आहे हा आहे eco point. Tiger spring point. या ठिकाणी आपणास नॅचरल झऱ्याचे थंड असे पाणी प्यायला भेटते. या झऱ्याच्या पाण्याचा उपयोग पूर्वी टायगर पाणी पिण्यासाठी करत असत. यावरूनच यास टायगर स्प्रिंग असे नाव पडले आहे. यानंतर गेलो आर्थर सीट पासून 7 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या ओल्ड महाबळेश्वरला, ज्या ठिकाणी महाबळेश्वर मंदिर, अतिबळेश्वर मंदिर, पंचगंगा मंदिर व कृष्णाई मंदिराचे दर्शन घेतले. सर्वात प्रथम आम्ही सर्वांनी दर्शन घेतले महाबळेश्वर मंदिराचे, ज्या ठिकाणी रुद्राक्षरूपी स्वयंभू शिवलिंग आहे व याच मंदिरावरून महाबळेश्वरास महाबळेश्वर हे नाव पडलेले आहे.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय.
यानंतर दर्शन घेतले महाबळेश्वर मंदिराच्या बाजूसच असणारे अतिबळेश्वर मंदिराचे. या ठिकाणी आपणास शिवलिंग पाहावयास मिळते. यानंतर दर्शन घेतले 2 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर असणाऱ्या श्री पंचगंगा मंदिराचे, ज्या ठिकाणी गायत्री, सावित्री, कृष्णा, वेण्णा आणि कोयना या 5 नद्यांचा उगम होतो. श्री महाबळेश्वर मंदिर, श्री अतिबळेश्वर मंदिर व श्री पंचगंगा मंदिर या तिन्ही मंदिरांमध्ये आतून फोटोग्राफी व व्हिडिओग्राफीस परमिशन नसल्यामुळे हे मंदिर मी आपणास आतून दाखवू शकत नाही. आता आपण जाणार आहोत श्री महाबळेश्वर मंदिरापासूनच्या 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर असणाऱ्या श्री कृष्णाई टेम्पलला, जिथून कृष्णा नदीचा उगम होतो.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय, गंगाधराय शिव गंगाधराय.
हे जे आपल्याला समोर दिसत आहे, हे आहे सर्व स्ट्रॉबेरीचं फार्मिंग. यानंतर गेलो महाबळेश्वरमधील मला आवडलेल्या सर्वात सुंदर पॉइंटला, लॉडविक पॉइंट आणि हत्तीचा माथा या पॉइंटला. एलिफंट्स हेड पॉइंटला आम्ही ज्यावेळी पोहोचलो त्यावेळी साधारण संध्याकाळचे 5 वाजले होते आणि सनसेट होण्यासाठी अजून एक तास शिल्लक होता. पण एलिफंट्स हेडला जाण्याचा रस्ता हा दोन्ही बाजूस दरी आणि त्याच्यातून निमुळती वाट असा होता. हा पॉइंट आम्हा सर्वांना इतका आवडला की तिथून पायच निघत नव्हता. मग आम्ही सर्वांनी सनसेट इथेच एन्जॉय करायचं असं ठरवलो आणि सर्वजण सनसेटसाठी इथेच थांबलो.
चांद भी तुझको तकता है, एक जैसा हाल तेरा मेरा, इश्क है मिसाल तेरा मेरा, बहने लगी है आज देखो रेतों पे भी कश्तियाँ, एक जैसा हाल तेरा मेरा.
सनसेट एन्जॉय केल्यानंतर आम्ही पुन्हा गेलो महाबळेश्वर मार्केटला आणि आमची शॉपिंग आवरून आम्ही परतलो आमच्या रेनरागा रिसॉर्टमध्ये आणि डिनरनंतर सुरुवात केली रिसॉर्टच्या गेम झोनमध्ये गेम खेळायला. तर मंडळी, आजचा आपला ब्लॉग आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्या आपण भेट देणार आहोत किल्ले प्रतापगड, शिवकालीन खेडेगाव पाचगणी आणि वाईचा गणपती. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत राम राम मंडळी.